बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एका सरपंचाचं अपहरण करून खून केल्याची घटना घडली आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा दैठण गावच्या जवळ मृतदेह आढळून आला. तर हा प्रकार घातपात असल्याची शक्यता व्यक्त होतीये. दुपारच्या सुमारास संतोष देशमुख यांचं टोलनाका जवळून अपहरण झालं होतं. संतोष देशमुख हे त्यांच्या चारचाकी वाहनातून त्यांचा मामेभाऊ शिवराज देशमुख यांच्यासह मस्साजोगकडे जात होते. मार्गात डोणगाव टोलनाकाजवळ चारचाकी वाहनातून आलेल्या व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली आणि त्यातून उतरलेल्या सहा जणांनी संतोष देशमुख यांच्या गाडीची तोडफोड करीत त्यांना ओढून काठीनं मारहाण केली आणि नंतर त्यांना बळजबरीनं गाडीत बसवून केजच्या दिशेनं निघून गेल्याची तक्रार केज पोलीस ठाण्यात शिवराज देशमुख यांनी दिली. तक्रारीवरून सहा व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी दोन पथकं तातडीनं देशमुख यांच्या शोधासाठी रवाना केली. मात्र काही वेळानंतर दैठणा गावाच्या रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. संतोष देशमुख यांच्या मृत्यूमागे घातपात असण्याची शक्यता वर्तवली जातीये. या प्रकरणाचा केज पोलीस पुढील तपास करतायत. तपासानंतरच अधिकृत माहिती समोर येईल. मात्र या घटनेनं तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. Bureau report, news today twenty four, Kaij, Beed.